हे बघा, इथे जिगेड घेतलेला आहे आणि हे फ्रॉग हेअर आहेत. आता या फ्रॉग हेअरचा आपण बकटेल तयार करणार आहोत. हे बघा, इथे रब्बर असतो, त्या रब्बरमध्ये खाली हुक टाकायचा आहे, ओढून घ्यायचा मागपर्यंत. दुसरा टाकतोय. साधी सोपी आयडिया ही बकटेल बनवायची. बकटेलची किंमत आहे 200 आणि हे तुमचं 100 रुपयामध्ये रेडी होतं. 50 रुपये जिगेड आणि फ्रॉग हेअर 50 रुपये. वाटल्यास इथे थोडंसं बांधून घेतलात तरी चालेल. तर मी फेविक्विक टाकणार आहे. मी इथे फेविक्विक टाकले आणि सुंदर असा आपला बकटेल तयार झाला आहे. हा बघा. जर मित्रांनो आपल्यासाठी एकदम कमीत कमी जे काय आणता येईल किंवा दाखवता येईल याचा मी प्रयत्न करतो. जर आपले व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील ना तर नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे.